साठी माझा पहिला डेब्यू भन्सालींबरोबर माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. बाकी परमेश्वराची इच्छा.
एक अशी
मला वाटतं पहिला फोन कॉलच मी कट केला होता, कारण की मला वाटलं कशाला मला भन्साली फोन करतील, आणि नंतर परत मला फोन आला की अरे this is Bhansali only. So ती आठवण माझी नेहमी राहील. <laughs> खूप जास्त फोकस्ड आहे त्याच्या कामाला घेऊन आणि तो प्रत्येक मिनटाला का होईना सेकंदाला पण तो त्याचं काम जगतो आणि तो ते काम खातो पितो झोपतो. त्याच्यामुळे मला वाटतं ते जे करतात ते मी बघितलंच नाही आहे. म्हणजे त्यांचं विजन एक वेगळ्या लेवलवर आहे.
स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा नाच गो घुमा या प्रोजेक्टसाठी. नाच गो बया, सॉरी.
नाच गो बया.
ऑब्व्हियसली नवीन गाणं आहे तर नवीन एक्सपिरियन्स, अनुभव सगळ्यांचा असतो. तुमचा कसा अनुभव होता आणि कशा प्रकारे तुमचा आनंद होता?
गाणी तर मी बरेच कोरिओग्राफ केले आहेत, पण नाच गो बया हे गाणं माझ्या अत्यंत लाडकं जवळचं गाणं आहे मला वाटतं, कारण की माझे जे कझिन आहेत अनिल पाटील यांनी गाणं प्रोड्यूस केलं आहे. त्यांच्याच म्युझिक चॅनलवरती हे गाणं लॉन्च होणार आहे, लई भारी म्युझिक चॅनलवरती. सो कुठेतरी हे गाणं स्त्रियांबद्दल सांगणार आहे आणि स्त्रियांबद्दल मला अगदीच सन्मान आदर आहे, कारण की मी आज जे काय आहे ते माझ्या आईमुळे आहे. सो कुठेतरी मला पण जेव्हा हे गाणं ऐकलं तेव्हा असं वाटलं की यार माझ्या आईनी खरंच शेवटचं केव्हा ती नाचली होती किंवा शेवटचं ती केव्हा दिलखुलासपणे हसली होती. तर कदाचित हे गाणं त्या सगळ्या स्त्रियांसाठी आहे ज्या कुठेतरी विसरल्या आहेत स्वतःला आणि त्यांनी गाणं ऐकावं आणि दिलखुलासपणे बिनधास्तपणे नाचावं.
ज्या प्रकारे म्युझिक व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे की प्रत्येक स्त्रीला सेलिब्रेट केल्यासारखं दाखवत आहे.
येस.
ऑब्व्हियसली पूर्ण कोरिओग्राफ तर आपण केलंच आहे आणि ती स्टोरी वगैरे सगळे झाले, तर कशा प्रकारचं असं कोणती अवघड वगैरे मुवमेंट तुम्हाला वाटली की कशा प्रकारे आपण?
नाही, मला वाटतं की जेव्हा गाणं कोरिओग्राफ करतो तेव्हा जेव्हा गाणं मी ऐकलं तेव्हा प्रशांत नकती दादा खूप क्लिअर होते त्यांच्या माइंडमध्ये. त्यांनी गाणं तसंच बनवलं होतं. त्यांनी एक छान स्क्रीन प्ले लिहिला होता की हे गाणं असं असं आशू आम्हाला करायचं आहे, तर तुला काय करायचं ते तू सांग. आणि मग त्या हिशोबाने आम्ही ते करण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं होतं जेव्हा ते एक आपण मंडी म्हणतो किंवा मंडीला दाखवण्याचा सीन होता तेव्हा मला खूप भीती होती की हे कसं करायचं, कारण की मराठीमध्ये आपण खूप रेअर दाखवतो हे. आणि कुठेतरी ते जास्त जुळलं मला वाटतं आणि ते आकांक्षाने खूप उत्तमरित्या पेललं. तुम्ही बघालच, म्हणजे तिची एंट्रीज एकदम सॉलिड एंट्री. म्हणजे मला असं वाटतं गाण्यामुळे तिला कदाचित तसे रोल पण मिळू शकतात. सो अक्षय मच्छीमार मच्छीवाली झाली होती आणि तो मला वाटतं कुठेतरी सगळं जुळून आलं आहे ते एकंदरीत, मला असं वाटतं.
प्रत्येक डायरेक्टरचं असं स्वप्न असतं की आता आशिष पाटील सोबत आपल्याला काम करायचं आहे. ऑब्व्हियसली कोलॅबरेशन खूप मोठं आहे आणि सगळ्या चांगल्या प्रकारे कोलॅबरेट निघून आले.
येस.
असं पूर्ण टीमला कोरिओग्राफ करता असं तुम्हाला काही झालं की हिला चांगल्या प्रकारे स्टेप्स वगैरे बसत नाही किंवा ह्या प्रत्येक आर्टिस्टच्या मागे आपल्याला जास्त मेहनत करावी लागते, असं कधी ही अशी असं
नाही, मला असं कधीच वाटलं नाही, कारण की मी स्वतः इतका मनमोकळा आहे. मी माझ्या आर्टिस्टला समजून शिकवतो, कारण मला माहिती आहे प्रत्येकाची एक शरीर धाटणी वेगळी असते. सो प्रत्येकाला त्यांच्या हिशोबाने जर शिकवलं तर ते उत्तमच करतात, जेवढं मला माहीत आहे. आणि मला आजपर्यंत कधी कोणाला शिकवताना असं वाटलं नाही की यार मी हे का शिकवतो किंवा मी ह्याला असं का शिकवलं आहे. आणि प्रत्येक आर्टिस्ट माझ्यावर असताना तेवढंच मजा घेतो, कारण की मला असं वाटतं आम्ही ती प्रोसेस खूप आनंदात साजरी करतो. बस.
मी तुमच्या गाण्यामध्ये प्रत्येक वेळा नोटीस केलं आहे की स्टेपसोबत एक्सप्रेशन पण तुम्ही खूप जास्त त्याच्यावरती लक्ष देतात आणि याच्यामध्ये पूजा सावंतनी पण खूप बऱ्याच ठिकाणी एक्सप्रेशन दिलं आहे.
येस.
तर असं कोणतं पूर्ण प्रसंगामध्ये असं कधी झालंय की म्हणजे खूप जास्त एक्सप्रेशनच्या मागे काम करावं लागतंय किंवा जास्त जीव ओतला जातो?
नाही, मला असं वाटतं की जेव्हा मी शिकवत असताना ते लोक ऑलरेडी मला बघतात की आशिष काय करतोय आणि कदाचित बऱ्याच मुलींना ती सवय की आशिष जे करतोय कदाचित आपण ते ग्रॅब करण्याचा प्रयत्न करूया, त्याच्यामुळे ते उत्तम होऊ शकेल. आणि प्रत्येकजण मला कॉपी करण्याचा प्रयत्न करतं आणि कुठेतरी पूजा एक उत्तम नर्तिका आहेच आणि तिच्या चेहऱ्याचा हावभाव ऑलरेडी चांगलेच आहेत. सो मला असं कुठे की जनरल हां कुठल्या कुठल्या क्षणाला असतं की जिथे एक मोमेंट असतो, जिथे काहीतरी इमोशन असेल, तो मी सांगतो ऑफकोर्स, पण एक्सप्रेशन मला वाटतं सगळ्याच उत्तम आहेत आपल्याकडे.
चंद्रमुखी खूप गाजावाजा झालेला आणि स्पेशली ते चंद्राचं गाणं तो खूपच भारी झालेलं.
Yes,
प्रेक्षकांची अशी इच्छा आहे की त्यांना चंद्रमुखी 2 मध्ये दोघांना बघायचं, पूजा सावंत आणि अमृता खानविलकरला, तर असं काही घडणार आहे?
I don't know, Chandramukhi 2 येणार पण नाही की मला माहिती आहे का, चंद्रमुखी कादंबरीवरती आहे, तर मे बी दुसरा एखादा सिनेमा येईल. आणि नक्कीच मला वाटतं पूजा आणि आम्ही तर बरीच कामं करतोय, अमृता आणि मी बरीच कामं करतोय, तुमच्या भेटीला नक्कीच लवकर काहीतरी येणार आहे, so wait for it.
आणि Also Heeramandi खूप गाजलेला, दुसऱ्या पार्टची announcement झाली आहे, 15 ऑगस्टला त्याचा नवीन खुलासा होणार आहे.
<laughs> Yes yes yes.
काही नवीन आपल्याला प्रेक्षकांसमोर ठेवायला
नाही, मला वाटतं ते उलगडू द्या, कारण की मी माझे प्लॅन्स कधीच सांगत नाही आणि जे होतं ते बेस्टच होतं माझ्यासाठी. माझा पहिला डेब्यू भन्सालींबरोबर माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. बाकी परमेश्वराची इच्छा.
एक अशी आठवण त्या प्रोजेक्टनुसार तुम्ही केली आहे.
मला वाटतं पहिला फोन कॉलच मी कट केला होता, कारण की मला वाटलं कशाला मला भन्साली फोन करतील, आणि नंतर परत मला फोन आला की अरे this is Bhansali only. So ती आठवण माझी नेहमी राहील.
एक मास्टर ऑफ आर्ट आणि एक मास्टर ऑफ डान्स दोन्ही मिळून is equal to आपण जर केलं तर एक ब्लॉकबस्टर सिनेमा नक्कीच हो.
<laughs> आणि अगदीच हिरामंडी ब्लॉकबस्टरच होता, म्हणजे माझीच नाही अख्ख्या युनिटमध्ये ज्यांनी ज्यांनी कामं केले, it was a blockbuster for everybody I feel.
अशी कोणती गोष्ट जी संजय लीला भन्सालीमध्ये तुम्ही नोटीस केली जी सगळ्यात
Of course तो माणूस खूप जास्त फोकस्ड आहे त्याच्या कामाला घेऊन आणि तो प्रत्येक मिनटाला का होईना सेकंदाला पण तो त्याचं काम जगतो आणि तो ते काम खातो पितो झोपतो. त्याच्यामुळे मला वाटतं ते जे करतात ते मी बघितलंच नाही आहे, म्हणजे त्यांचं विजन एक वेगळ्या लेवलवर आहे.
ऑब्व्हियसली तुम्ही एवढ्या मोठ्या स्टारकास्टला कोरिओग्राफ केलेला त्यावेळी अशी कोणती एक मुमेंट किंवा क्वालिटी त्यांच्याकडनं तुम्ही अडॉप्ट करून स्वतःच्या आयुष्यामध्ये यूज कराल?
मला वाटतं ॲडॉप्शन तेच आहे की तुम्ही पेशंट राहा, तुमचा डिरेक्टर काय सांगतोय ते ऐकतात खूप चांगलं आणि तुम्हाला उत्तम काय करता येईल, तुमचं बेस्ट कसा देता येईल त्या कॅरेक्टरला घेऊन, ते मी त्यांच्याकडून शिकलो. आणि कान खुले ठेवा हे मी नेहमी तिकडे खूप शिकलो मी की अपना कान खुला रखो, क्योंकि जो सुनाई देता है वही करना है आपको, वही चीज़ है, ते मला वाटतं.
संजय लीला भन्साली सर प्रत्येक वेळी आपल्या म्हणजे युनिटला किंवा आपल्या जे सगळे असिस्टंट असतात त्या लोकांना सगळं खूप जास्त ओरडा वगैरे करतात, कारण का ते परफेक्शन आलं पाहिजे. असं कधी झालंय की तुम्हाला?
नाही, मला तर नाही ओरडले. म्हणजे हे लोक काच मला पण लोक बोलले होते की खूप ओरडतात, ते उगाच ओरडत नाही. मला वाटतं जर काम नाही झालं तर ऑफकोर्स समोरचा माणूस चिडणारच, पण जर काम उत्तम झालं तर तो तुमची पाठ पण तेवढीच शाबासकीने थापवतात. आणि मला वाटतं त्यांचं विजन इतकं क्लिअर आहे की जर तुम्ही त्या विजननुसार नाही गेलात तर कुठेतरी ते चिडतात, पण ते चिडणं साहजिक आहे, कारण त्या माणसाचा पैसा लागला आहे. <laughs> सो चिडणं साहजिक आहे.
Let's come back to नाच गो बया.
या.
काय सांगाल प्रेक्षकांसाठी?
सो प्रेक्षकांनी प्लीज हे गाणं लई भारी या म्युझिक चॅनलवर जाऊन पहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, खूप सारे कमेंट्स करा, नेगेटिव्ह पॉझिटिव्ह जे काय आहे करा, कारण की शेवटी तुम्ही आज आहात म्हणून आम्ही आहोत. सो तुमचं प्रेम आम्हाला खूप द्या, कारण की हे गाणं अगदीच ऐन मंगळागौरीच्या मोक्यावरती आलं आहे, तर हे गाणं तुम्ही वापरू पण शकता. सो एन्जॉय अँड नाच गो बया.
Thank you so much Ashish sir, thank you.
Thank you.